मुलुंड पूर्व परिसरामध्ये नवीन कबूतरखाना सुरू करण्यासाठी विरोध केल्यानंतर आता मुलुंडमधल्या नागरिकांनी पालिकेच्या या निर्णयाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. मुलुंड पूर्व इथल्या जुना ऐरोली मुलुंड छेकनाका परिसरात खाडीजवळच्या जागेवर तात्पुरता कबूतरखाना सुरू केला तर फ्लेमिंगोंना धोका निर्माण होऊ शकतो, अशी भीती या याचिकेमध्ये व्यक्त करण्यात आली आहे. मुलुंडमधल्या प्रस्तावित कबूतरखाना रहदारीच्या ठिकाणी आहे आणि इथं जवळच फ्लेमिंगो झोन आहे आणि या कबूतरखान्यामुळे फ्लेमिंगोंना सुद्धा धोका निर्माण होईल असा दावा या याचिकाकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि या दोन्ही मुद्द्यांवर आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्याबरोबर मुंबईमधून जोडले गेलेत. कृष्णात, जैन मुनींचा मुद्दा आणि कबूतरखान्यांचा वाद शमता शमत नाहीये. आता पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा आहे आणि तेही दादरमध्ये. काय नेमकं या दृष्टीनं आज या संपूर्ण बातमीची पुढची दिशा आता कशी असणार आहे?
अनुपमा, ज्या कबूतरखान्याच्या वादाची ठिणगी चिटून पेटली होती त्याच दादर इथल्या कबूतरखान्यासमोर आपण उभे आहोत आणि हा कबूतरखाना मुंबई महापालिकेनं पूर्णतः बंद केलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर मुंबईतले सर्वच कबूतरखाने बंद करण्यात आले आहेत. परंतु सुरुवात जी कबूतरखान्याच्या वादाच्या संदर्भात सुरुवात झाली ती ती या ठिकाणाहून झाली होती. आता पुन्हा एकदा हा वाद पेटण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये जैन मुनी निलेश आचार्य यांनी पंधरा दिवसापूर्वी आझाद मैदानात आंदोलन केल्यानंतर पंधरा दिवसाची मुदत ही राज्य सरकारने दिली होती. त्या संदर्भात तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आता पुन्हा एकदा पंधरा दिवसानंतर राज्य सरकारनं आपलं आश्वासन पाळलं नसल्यामुळे आता पुन्हा एकदा आंदोलन करण्याचा इशारा हा जैन मुनी यांनी दिलेला आहे. दुसरीकडे मुंबई महापालिकेच्या वतीनं चार ठिकाणी कबूतरखाने उभे करण्यासंदर्भात हा जे प्रपोजल आहे, प्रस्ताव आहे, तो पुढे ढकलण्यात आला होता. परंतु त्यासाठीच्या ज्या स्वयंसेवी संस्थांनी पुढे येणं गरजेचं होतं त्या स्वयंसेवी संस्था पुढे आल्या नाही, त्यामुळं त्या चारही कबूतरखाने सुरू करण्यासंदर्भातली प्रक्रिया जी आहे ती अद्याप सुरू झाली नाही. त्याचबरोबर आता ज्या ठिकाणी कबूतरखाने प्रस्तावित केले गेले होते त्या ठिकाणी देखील स्थानिक लोकांचा विरोध वाढताना दिसून येतोय आणि त्याच भूमिकेतून मुलुंड पूर्व इथल्या नागरिकांनी थेट हायकोर्टात धाव घेत तिथल्या कबूतरखान्याला विरोध केलेला आहे आणि त्या कबूतरखान्यामुळे फ्लेमिंगोंचं अस्तित्व धोक्यात येईल अशा प्रकारची ही याचिकेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यांची मागणी आहे की या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत कबूतरखाने करू नयेत, उभारू नयेत अशा प्रकारची एक मागणी त्यावेळी करण्यात आलेली आहे.
जी
अनुपमा.
अगदी खरं आहे. त्यामुळे आता इथून पुढची दिशा नेमकी या काय ठरणार आहे आंदोलनाची हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या दरम्यान सरकार काही प्रतिक्रिया देते का हेही पाहावं लागेल. कृष्णात, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.